शहर मध्यमध्ये डॉक्टर सुंचू यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्याकडे मागणी. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात काम करीत असून तसेच माझ्यावर पक्षाकडून कामगार सेलचे जबाबदारी देण्यात आले आहे. त्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगार, यंत्रमाग कामगार व असंघटित क्षेत्रातील कामगारांचे अडीअडचणी सोडवण्याचे प्रयत्न करीत आहोत. विडी कामगारांचे उद्योग वाचवण्यासाठी तसेच धूम्रपान कायद्यातून विडी उद्योग तसेच कोरोना काळात विडी उद्योग बेमुदतपणे बंद होते, त्यावेळेस सुद्धा अनेक आंदोलने छेडून शासनाकडून विडी उद्योग चालू करण्यास भाग पाडले आहे. वास्तविक पाहता गेल्या अनेक वर्षापासून दुसऱ्या पक्षाचेच काम करीत आहोत. यावेळी मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शहर मध्यमधून कामगारांच्या आग्रहास्तव मी ही निवडणूक लढवणार आहे. त्या अनुषंगाने दिनांक 1 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल साहेब यांची भेट घेऊन उमेदवारी मागणीचे अर्ज सादर करण्यात आले. यावेळी माननीय अध्यक्ष सुधीर खरटमल साहेब म्हणाले की आपले अर्ज वरिष्ठांकडे पाठवू, तुम्हाला उमेदवारी मिळवण्यासाठी जरूर प्रयत्न करू, असे आश्वासन त्यांच्याकडून मिळाले आहे. यावेळी शक्ती कटकधोंड, रामप्रसाद शागालोलू, सूर्यकांत शेरखाने, सोपान खांडेकर, बालाजी बुदारम, सोमनाथ कणकी, दामोदर एल्दी, सतीश गोरंटला आदींची उपस्थिती होती.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे.
घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.